नमस्कार मित्रांनो, आम्ही घेऊन आलो आहोत तुमच्यासाठी नवीन पॉडकास्ट चॅनल, ज्याच्यामध्ये आम्ही बनवणार आहोत व्हिडिओ गोष्टीचे, आजीच्या गोष्टीचे व्हिडिओ.
ऐक, एक कनी राजा होता, त्याला ना चार सुना होत्या. एक चारही सुना खूप लाडक्या होत्या, खूप काम धंदा करायच्या, हे करायच्या. पण एक दिवस काय झालं, चारही जणी एक विचारानं बसल्या. एका विचारानं बसल्या तर मग काय झालं, मोठी सून म्हणते, बाई मला खूपच कंटाळा आला, इतकं काम करा म्हणे, काम करू करू मी कंटाळून गेली म्हणे आता, आणि मला काय करावं म्हणे. दुसरी म्हणते, हो बाई मला तर त्याच्यापेक्षा जास्त कंटाळा आला, नको वाटतं मला इथं राहायला. पण तिसरी सून म्हणते, नाही मला उताडे बुकट्याचं करू करू खूपच कंटाळा आला बाई. मग लहानी सून म्हणते, मी सांगू का? म्हणे सांग. म्हणे मला असं वाटतं म्हणे मी खूप म्हातारे माणसाची सेवा करा. लहानी सून म्हणली, मला असं वाटतं म्हातारे माणसाची सेवा करा, यांची मला खूप आनंद होतो. आणि मग अशी म्हणली ती. अशी म्हणली तर मग त्या सुनाला काय होतं, त्या मोठ्या सुनाला त्यांना खूप राग येतो. मग त्या काय सांगता, एकाच्या दोन सासऱ्याला जाऊन म्हणे, मामाजी मामाजी म्हणे काय म्हणे, तुमच्या सुना तुम्हाला लहानी अशी म्हणली, तुम्हाला या उताड्या बुटक्याचा करता करता खूप कंटाळा आला. म्हणे असं का, जा रे म्हणे नोकराला म्हणे तिला हाकलून द्या म्हणे घराच्या बाहेर, तिला मारून टाका म्हणे जंगलात नेऊन, आणि मला तिची चोळी आणून दाखवा म्हणे. नोकर गेले बिचारे, त्यांना वाटलं आपण हिच्या हातचं खाल्लो पिलो, हिला कशाला मारायचं. त्यानं काय केलं, जंगलामध्ये तिला सोडून दिलं, जंगलात सोडून दिलं. आणि मग काय केलं, मग म्हणे बाई आता आम्ही एक कोंबडं मारतो. त्यानं एक कोंबडं मारलं, तुझी चोळी दे म्हणे काढून. तिनं चोळी दिली, त्या रक्तात भिजवली आणि मग ते घेऊन गेले सासऱ्याला दाखवायला. मग सासऱ्याला दाखवलं, म्हणे हे बा म्हणे आम्ही तिला मारून आलो म्हणे. आणि मग त्यांना माहिती आपण मारलं नाही. मग काय झालं, जाता जाता खूप भूक लागली, हिंडायली, पायी पायी चालायली, रडायली पडायली. आता एक तिला मोठा महाल लागला, ते होता राक्षसाचा. आता राक्षसाचा महाल लागला, त्या राक्षसाच्या महालात घुसली. तो गेला होता शिकार करायला. बाई मग काय करा, भूक लागली भूक लागली, घाण वास, हाडकं बिडकं तिथं सगळे, पण भूक तर लागली होती. मग इकडं उतरण दिला, तिला सापडले शेवाय. तिने काय केल्या, शेवाय खाल्ल्या. आणि शेवाय खाल्ल्या, पेल्या खाल्ल्या पिल्या आणि एका राजनात जाऊन लपून राहिली. आता तिकडून आला तो राक्षस. राक्षस आला, त्याला राक्षसाला माणसात खूप वास येतो. बुवाती बुवाती बुवाती, इकडं पाहतो तिकडं पाहतो, बाबा म्हणायला लागला, त्याला काही दिसलं नाही, त्यांना काही दिसलं नाही. मग काय झालं, तो बसला, त्याच्या तेरीला चिटकल्या त्या शेवया, शेवया चिटकल्या. मग ते काय करायला, त्याला पाहू पाहू होतो, मी नाही खाल्ल्या म्हणजे तेरीनं कोण खाल्ल्या, मी नाही खाल्ल्या म्हणजे तेरीनं कोण खाल्ल्या, असं करू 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 आपटून मरून गेला. मरून गेला. मग ही हळूच उतरली त्या याच्यातून, बाहेर आली. मग त्याला काय भेटलं, त्याला मांडीवर. कोणी येत नव्हतं त्या गल्लीला, कशाला, त्या गावातच येत नव्हतं. मोठ्या मोठ्याने रडायला लागली, माझा मामा मेला ओ, यावो, माझ्या मामाला मौत करायला यावं. मोठमोठ्या रडायली. सगळे लोक म्हणे आज जंगलामध्ये आवाज कोण्या बाईचा येतो. मग लोक आले, म्हणे काय झालं, म्हणे माझा मामा होता मेला म्हणे. आता मामा म्हणल्या लोकांनी केली त्याची मौत माती, राक्षस होता ते म्हणे बरं झालं बाई मेला म्हणे, आम्हाला ना लई त्रास देत होता म्हणे. मग ती म्हणे आता तुम्ही काय करा, ती खूप धनावत इस्टेट होती, तिनं काय केलं, नोकरायला कामाला लावलं, पटापटा पटापटा सगळं काम आवरलं, मोठा महाल बांधला, नोकर चौकर ठेवले आणि मस्त राहू लागली. आता खायची प्यायची मस्त, नोकर चौकर, मस्त इस्टेट आलेली, मज्जाच राहू लागली. आता काय झालं तिकडे यांना काय झालं, दलिद्री आली. दलिद्री आली, लागले हिंडायला भिकाऱ्यावानी, भिकाऱ्यावानी हिंडायला लागले. एक दिवस काय झालं, तिचा नवरा मोळी मोळी डोक्यावर घेऊन आला घ्यायला, विकायला. तिने पाहिलं वर म्हणे, म्हणे ह्यो माझा नवरा पा म्हणे, त्याचे हाल असे झाले का म्हणे. मग ती नोकऱ्याला म्हणे, जा म्हणे नोकऱ्या जा रे म्हणे, त्या माणसाला म्हणे बोलून आण म्हणे. मग त्यानं बोलून आणलं. मग म्हणे त्यानं काही ओळखील नाही तिला, ते म्हणे माझी बायको मेली. मग म्हणे की तू काय नाही इथं कामाला राह म्हणे, टाक म्हणे मोळी इथं. मग तिनं सगळं विचारपूस केली, मी या गावचा राजा होतो असं तसं सांगितलं. मग तिनं सांगितलं याला आंघोळ घाला, वास येऊ लागला. मग उठणं लावून आंघोळी घातल्या, साबण लावून आंघोळ घातलं, अत्तर तेल दिलं, भारी भारी कपडे दिले, दागदागिने दिले त्याला घालायला. म्हणे आता तू इथलं राज्य कर म्हणे. तो म्हणे बाबा मला, त्याला वाटलं मला मारते का काय एवढं मला सजवायली काय म्हणे, आता तुम्ही राजा म्हणे मी राणी. ते म्हणे असं कसं म्हणायला लागले, राहायला लागले दोघं जण. आता राहायला लागले, राहता राहता मग एक दिवस सगळेच आले, चौघ जण आले. कोण आले? सासरे, सासरा नाही आला, आधी त्या जावा आल्या असे भिकारणी आणि मोळ्या घेऊन. त्यांना बोलावं म्हणे इकडे. त्यांना बोलवलं, त्यांना आंघोळ बंघोळ घातल्या, कपडे दिले, नऊवार नेसायला कपडे, साड्या.
सगळं दिलं. ते म्हणे असं काय करायला लागली म्हणे आम्हाला, म्हणे आम्हाला मारून टाकते आता ही. मग तिच्या सासऱ्या बाह्याला त्यांना दिलं तसं. मग सासू सासरे आले, सासू सासऱ्याला तसं दिलं. आणि मग आपण स्वतः स्वयंपाक केला. ती काय म्हणली होती, तिला पोरग झालं होतं तेव्हा. काय झालं होतं, तिला पोरग झालं. पोरग झालं तर मग काय झालं, पोरग झालं. मग ती म्हणली होती मी पोराला कडेवर घेईन आणि झारीनं सोन्याच्या तूप वाढीन म्हणून, सगळ्यांना जेवायला बसवेन म्हणून. बरं म्हणा. आता हिने काय केलं, सगळं स्वयंपाक केला, सगळं केलं, सगळ्याला सासू सासऱ्याला बसवलं जेवायला, जावायला बसवलं, सगळ्यांना बसवलं. आणि मग कडेवर घेतलं बाळाला, कडेवर घेतलं आणि सोन्याची झारी घेऊन तूप वाढायला गेली. तूप वाढायला गेली. मग जावायला आठवण आली बर का, जावायला आठवण आली, बाई आपण जाऊ असंच म्हणली होती सोन्याच्या झारीनं तूप वाढीन म्हणून, आणि तिथं नाही म्हणे. मग ती म्हणे काय कुतू कुतू करायला लागल्या म्हणे, मी काय म्हणले होते म्हणे की मी सगळ्याची सेवा करीन, सोन्याच्या झारीनं तूप वाढीन, आणि तुम्ही काय सांगितलं होतं म्हणे माझ्या सासऱ्याला, हा म्हणे मला मारायला सांगितलं पण मला मारलं नाही म्हणे, का म्हणे मी असं झालं. मग त्या पाया पडू लागल्या सगळ्या तिच्या. मग लक्ष्मी तिच्या पायी लक्ष्मी होती, मग ती लक्ष्मी राहिली या, मग तिच्या हाताखाली राहिल्या. मग तिचं राज्य तिला सगळं मिळालं, सुखाने राहू लागली, रामराज्य करू लागली. तसं तुम्ही आम्ही करा.